नमस्कार, आपण पाहतात HRS news Marathi. मंगळवारी नगर तालुक्यातील काही गावांमध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस झाला. तुफान झालेल्या पावसाने वालुंबा व पूर्वा या नद्यांना पूर आला. नगर तालुक्यातील खडकी गावात झालेल्या अतिवृष्टीने गावातील काही नागरिक नदीच्या पुराच्या पाण्यात अडकले. पाण्यात अडकलेल्या नागरिकांच्या बचावासाठी स्थानिकांनी प्रयत्न सुरू केले, परंतु बचाव कार्यात यश येत नव्हते. खडकी गावातील स्थानिक नागरिक पुराच्या पाण्यात अडकल्याची माहिती नगर तालुका पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रल्हाद गीते यांना मिळताच त्यांनी तत्काळ घटनास्थळाकडे धाव घेतली. ते व त्यांचे सहकारी कॉन्स्टेबल नितीन गांगर्डे हे खडकी गावात पोहोचले. त्यावेळी नदीला मोठ्या प्रमाणात पूर आला होता. पुराच्या पाण्यात नागरिक मधोमध अडकले होते. पुरात अडकलेल्या नागरिकांना वाचवण्यासाठी NDRF ची वाट न पाहता, क्षणाचाही विलंब न लावता आपल्या जीवाची बाजी लावत सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रल्हाद गीते हे हाती दोरखंड घेत पुराच्या पाण्यात उतरले. स्थानिक नागरिक व कॉन्स्टेबल नितीन गांगर्डे यांच्या मदतीने नदीच्या प्रवाहात मधोमध अडकलेल्या नागरिकांपर्यंत पोहोचून पुराच्या पाण्यामधून नागरिकांना सुखरूप बाहेर काढत प्रल्हाद गीते यांनी सुरक्षित ठिकाणी पोहोचवलं. रुद्रावतार घेतलेल्या वालुंबा नदीच्या पुराच्या पाण्यातून स्वतःच्या जीवाची बाजी लावत नागरिकांना वाचवणाऱ्या सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रल्हाद गीते या जिगरबाज पोलीस अधिकाऱ्याचं व कॉन्स्टेबल नितीन गांगर्डे यांचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे आणि कौतुक व्हायला यावं. आजच्या घडीला समाजात पोलीस दलाची प्रतिमा उंचावण्याचं काम करणाऱ्या व नागरिकांचे जीव वाचवण्यासाठी स्वतःच्या जीवाची पर्वाही न करणाऱ्या जिगरबाज पोलीस अधिकारी प्रल्हाद गीतेंसाठी एक सॅल्यूट बनतोच. Hemant Sathe, bureau report, HRS news Marathi, Ahilyanagar.